नमस्कार. आज वसईतील थॉमस बाप्तिस्टा ज्युनियर कॉलेज ह्या ठिकाणी एक्झिबिशन भरलेलं आहे आणि इथे ह्या थॉमस बाप्तिस्टा ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल येथील सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षक वर्ग आणि मॅनेजमेंट स्टाफ ह्या सर्वांनी फार मेहनत करून ह्या ठिकाणी एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि ह्या एक्झिबिशनचे उद्घाटन आपले ह्या संस्थेचे मॅनेजर यांच्या हस्ते झालेलं आहे. आता आपल्यासोबत फादर फर्गोज आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. फादर, नमस्कार.
नमस्कार.
फादर, आजच्या ह्या एक्झिबिशन बद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचं हे जे एक्झिबिशन आहे, आम्ही दरवर्षी सायन्स एक्झिबिशन भरवतो, परंतु यंदा आम्ही हिस्ट्री आणि ईव्हीएस म्हणजे पर्यावरणाविषयी सुद्धा भरवलेलं आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आणि आमच्या सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन खूप मेहनत घेतलेली आहे आणि एक उत्कृष्ट असं एक्झिबिशन इथं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी सर्वप्रथम न्यूज चॅनलचे आभार मानतोय की तुम्ही प्रसिद्धी देत आहात आमच्या अशा उपक्रमाला. आणि वसईमध्ये ही जी Thomas Baptista High School, Junior College, International School हे जे आमचं संकुल आहे, ह्याद्वारे आम्ही नवीन उपक्रम नेहमी राबवण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष करून सध्या आपल्या गव्हर्नमेंटचं जे धोरण आहे, नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे, त्याला धरून पर्यावरण, त्यानंतर प्रॅक्टिकल लर्निंग आणि विशेष करून आपलं जे हिस्ट्री आहे त्याच्याशी संबंधित राहणं आणि समाजाला एक चांगलं उत्कृष्ट असं ज्ञान देणं आणि केवळ ज्ञानापुरतंच आमचं कार्य मर्यादित नाही आहे, तर आम्ही इथं सर्व म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि हे विद्यार्थी पुढे सायंटिस्ट कसे होतील, हिस्टोरियन्स कसे होतील याकडे आमचा कल आहे आणि त्यासाठी आजचं हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे.
ह्या एक्झिबिशन मध्ये विद्यार्थ्यांसोबत तुम्ही पालकाला देखील इथे येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे का?
हो, आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. केवळ पालकांनाच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या सगळ्या शैक्षणिक संस्था आहेत त्या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमचं वैयक्तिक आमंत्रण केलेलं आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये बऱ्याचशा ज्या शैक्षणिक संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, हायस्कूल्स आहेत, तिथून विद्यार्थी आणि शिक्षक इथं भेट देणार आहेत.
आज बालक दिवस देखील आहे, तुम्ही चांगला दिवस निवडलाय, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हो, ही सगळी जी मुलं आहेत ही आपल्याला परमेश्वरानं दिलेली देणगी आहे आणि या बालकांचं संरक्षण करणं, त्यांना प्रोटेक्शन देणं हे संस्थेचं आद्य कर्तव्य आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्यासोबत ह्या कॉलेजचे प्रिन्सिपल देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. फादर, तुम्ही काय सांगाल आजच्या एक्झिबिशन बद्दल?
हे संपूर्ण जे प्रदर्शन आहे, हे प्रदर्शन सायन्स आहे, इतिहास आहे, ईव्हीएस आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक अतिशय महत्त्वाचं जे पैलू आहे, जे व्यक्तिमत्व आहे, ते आहे सृजनशीलता. आणि या सृजनशीलता वाव देऊन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली, मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी अनेक प्रोजेक्ट्स बनवलेले आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून रात्रंदिवस हे मुलं कार्य करत आहेत. मी बघत आहे त्यांना, शिक्षकांना बघत आहे आणि हे सगळं मेहनतीचं फळ आहे.